मातोश्रीवरील बैठकीत मोठा प्रचंड राडा, एकच खळबळ. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात दोन नेत्यांनी उद्धव ठाकरेंचा ताण वाढवलाय. शिवसेनेचे वर्चस्व राहिलेल्या या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास ठाकरेंचे दोन नेते इच्छुक असून दोन्ही नेत्यांमध्ये जुंपले. परिणामी ठाकरेंना तातडीने मातोश्रीवर बैठक बोलवावी लागले. दरम्यान ठाकरेंना दोन्हीपैकी एकाच नेत्याला संधी देता येणार आहे. ज्या नेत्याला तिकीट मिळणार त्याला शिंदेंच्या शिवसेनेकडून ऑफर दिली जाऊ शकते. ठाकरे गटातीलच दोन नेत्यांमध्ये लोकसभा निवडणूक लढण्यावरून जुंपले. माजी खासदार चंद्रकांत खैरे पुन्हा एकदा लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. दुसरीकडे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हेही आता मैदानात उतरलेत. दरम्यान पक्षातीलच दोन महत्त्वाचे नेते एकाच लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्यानं ठाकरेंसमोर मोठा पेच निर्माण झालाय. खैरे हे शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक आहेत. त्याचबरोबर त्यांनी या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्वही केलंय. दुसरीकडे दानवे हे मागील अनेक वर्षापासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख राहिलेत. त्यामुळे त्यांचेही या मतदारसंघात मोठा समर्थक गट आहे. खैरे आणि दानवे यांच्या विधानानंतर ठाकरेंनी छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत बहुतांश पदाधिकाऱ्यांचा कल खैरेंच्या बाजूने होता. मात्र इम्तियाज जलील यांनी पराभूत केल्यानं दानवेंना उमेदवारी मिळावी असा सूर बैठकीत.